उपस्थित सर्वांनाच माझा नमस्कार. मी इयत्ता नववी क ची विद्यार्थिनी विद्यार्थिनी विषय मांडते वि- संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. सर, जय भीम नावाचा सिनेमा महाराष्ट्रात आणि देशभरात प्रसिद्ध झाला. या जय भीममध्ये संगिनी नावाच्या महिलेला चंद्रू नावाच्या एका वकिलानं किंवा युवकानं घटनेतला कलम बत्तीसाव्याचा वापर करून न्याय मिळवून देण्याचं काम केलं आणि हाच न्याय मिळवून देत असताना त्यांनी त्या घटनेला सांगितलं की आज आदिवासी समाजाला सुद्धा जगण्याचा अधिकार आहे. त्यावेळेस शेख म्हणायला लागतात की कोई चीर कर चला गया तो कोई चिल्ला कर चला गया, एक लड़का स्कूल के बाहर बैठकर इस देश की तकदीर लिख कर चला गया. इथल्या सर्वसामान्य माणसांचं भवित्य भविष्य त्यांनी ज्यांनी घटनेच्या माध्यमातून मांडण्याचं काम केलं ते म्हणजे स- ते म्हणजे संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. अर्थात तोच विषय मांडण्यासाठी आपल्या समोर उभी आहे. नमस्कार, मी नववीची विद्यार्थिनी कुमारी Namrata Nanasaheb Tambe विषय मांडते संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. सर, मुळात विषयाच्या अनुषंगाने विचार करायचं झालं तर जी- ज्यावेळेस इथला विकलांग समाज तेजोहीन झाला होता, जनमात्रातल्या जगदीश्वराला, श्रमेमधल्या सर्वेश्वराला आणि जनतेतल्या जनार्दनाला तो विसरून जाऊन वाड- वाडगळीस मोड मोडलेल्या वाड्यावरती जातीयतेची चूल मांडून न न पावणाऱ्या देवासाठी नैवेद्य करण्यात बुडून गेला होता. त्यावेळेस डॉक्टर बाबासाहेबांना माहिती होतं की जर आपण या कालचक्रांना कलांडी दिली गेली नाही तर हे जातीयतेचं कालचक्र जर असंच फिरत राहिलं तर खऱ्या अर्थानं दीनदलितांच्या गळ्यातली मडकी, कमरेवरच्या ढाळ्या, त्यांचं गावकुसा बाहेरचं जीवन तसंच राहील. म्हणून मुले मुलींना के मुलींचा केशव पण असाच घडत राहील. कामगारांना मुनिमांचा चापकांचा मान सहनच करावा लागेल आणि श्रमिकांना भुके कंकाल होऊन भीकच मागावी लागेल. आणि हे सगळं पाहून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी शिक्षण घेऊन खऱ्या अर्थानं संविधान लिहिलं आणि सर्वसामान्य माणसांना संविधानामधून न्याय मिळवून देण्याचं काम केलं. आणि म्हणून खऱ्या अर्थानं मला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे संविधानाचे शिल्पकार वाटायला लागतात. सर, पंढरपूरमधल्या चंद्रभागेमध्ये ज्यावेळेस मी जाते त्यावेळेस खऱ्या अर्थानं त्या चंद्रभागेमध्ये आपल्या भक्तांसाठी जो विठुराया अठ्ठावीस युग विटेवरती उभा असलेला आपल्याला पाहायला मिळतो. परंतु हजारो वर्षापासून अन्न अठ्ठावीस युगाच्या आधीपासनं या जगामध्ये गुलामगिरी, स्पृश्यता, अस्पृश्यता आपल्याला चालू असताना पाहायला मिळते. पंढरपूरच्या वारीला छेद पडला होता, परंतु प्रत्यक्षपणे हे थांबवण्याचं काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्या लेखणीतनं करताना आपल्याला पाहायला मिळाले. इथली वंचितांना, दीनदुबळ्यांना, कामगारांना या सर्वांना समतेची बाराखडी शिकवण्याचं काम ज्यांनी केलं ते म्हणजे संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. सर, एकदा एका आईला प्रश्न पडतो की मुलानं पाच रुपये हरवले की काय. त्यावेळेस ती मुलाला विचारते की बाळा, तू पाच रुपये हरवले. त्यावेळेस ते मूल त्यांना उत्तर देतं की आई, तू पाच रुपये दिले होते आईस्क्रीम खाण्यासाठी, मी दुकानदाराकडे गेलोही, तिथे त्याच्या हातात जसं ते पाच रुपये टेकवणार तशी माझी नजर त्या असलेल्या.
ठोकळ्यावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या फोटोवरती गेली. आई, तू दिलेल्या त्या पाच रुपयाच्या ठोकळ्यावरती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो होता. आई, तू दिलेल्या त्या ठोकळ्यावरती जो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो होता, आई तो ठोकळा सोड, आई पुनर्जन्म जरी मिळाला ना तर तो ठोकळा मी कधीच विकणार नाही. आई आईस्क्रीम तो सोडच ग, पण पुनर्जन्म जरी मिळाला ना तो ठोकळा मी कधीच विकणार नाही. कारण आई जन्म तू दिलास, चालायला तू शिकवलंस, परंतु जगण्यासाठी लागणारा श्वास, भुकेसाठी लागणारी भाकर आणि चालण्यासाठी लागणारा जो आत्मसन्मान आहे ना, ह्या सगळ्या गोष्टींवर ज्याचं नाव करून ठेवावं एवढे अगणित उपकार ज्यांनी संविधान लिहून केले ते म्हणजे संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. सर, खऱ्या अर्थानं आज आपण आज आपल्याला शेतकरी मोठ्या संख्येने आत्महत्या करताना पाहायला मिळतोय, परंतु त्या काळातही मोठ्या संख्येने शेतकरी आत्महत्या करत होते. त्यावेळेस डॉक्टर बाबासाहेबांनी आंबेडकरांनी विधान केलं होतं, ज्या ज्यावेळेसपासून आपण शेतकऱ्यांना चोवीस तास वीज आणि पाणी दे देतो ना, त्यावेळेस खऱ्या अर्थानं शेतकरी शेती करू लागेल आणि ती संख्या कुठेतरी नाहीशी होईल. परंतु आज ह्या लेखणीचा कुठेतरी उपयोग जात होताना पाहायला मिळत नाही. सर, आजही तेवढ्याच संख्येने शेतकरी आत्महत्या करताना पाहायला मिळतात. आणि मला वाटतं जर आपण बाबासाहेब आंबेडकरांच्या लेखणीवर प्रकाश टाकला तर खऱ्या अर्थानं ही आत्महत्या संख्या कुठेतरी नाहीशी होईल म्हणून. सर, एवढंच नाही तर आपण असं म्हणतो की छीने हुए हुए अधिकार अगर भीख में वापस नहीं मिले तो उन्हें संघर्ष करके हासिल करना ही पड़ता है. म्हणजे जर तुम्ही आजच्या दडपशाहीला घाबरत असाल, म्हणजे जर तुम्ही आजच्या दडपशाहीला घाबरत असाल तर त्या काळी कोणतीच व्यवस्था नसताना खऱ्या अर्थानं आपल्यावर होणारे अत्याचाराच्या विरोधात न्याय मागून संविधान लिहून आपल्या मनगटात अशी ताकद निर्माण केली की जी दिल्लीच्या तख्तालाही खेचून खाली आणू शकते. आणि एवढी मोठी ताकद निर्माण ज्यांनी केली ते म्हणजे संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. सर, खऱ्या अर्थानं परंतु आजची परिस्थिती आपण पाहतो की पुतळ्यासमोर संविधानाच्या प्रती आपल्याला दिवसा ढवळ्या जाळताना दिसतात. मग खऱ्या अर्थानं आजची परिस्थिती अशी का निर्माण झाली आहे? मला वाटतं जर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधानामध्ये लिहिलंय त्याचा जर आपण खऱ्या अर्थानं अर्थ समजून घेतला, त्यांनी काय लिहिलंय आणि त्या अर्थानं जर आपण आजच्या हो आजच्या व्यक्तींवर होणाऱ्या अन्यायांवर जर न्याय मिळवून दिला ना, तर खऱ्या अर्थानं आपला देश विकसनशील देशाकडून विकसित देशाकडे जाईल. जर तुम्हाला कोणी विचारलं की तुम्ही बाबासाहेब आंबेडकरांना संविधानाचे शिल्पकार म्हणता, परंतु तुम्ही ते का म्हणता, असं बाबासाहेबांनी संविधानात काय लिहिलं आहे, तर त्यांना ठणकावून आणि आवर्जून सांगा की छत्रपती शिवाजी महाराजांचा धर्मनिरपेक्ष विचार बाबासाहेबांनी संविधानात मांडलेला आहे. राजर्षी शाहू महाराजांचं आरक्षण संविधानात्मक बाबासाहेबांनी केलेलं आहे. महात्मा फुले यांचं जे स्त्री शक्तीचं शिक्षण आहे खऱ्या अर्थानं ते संविधानात मांडून ते सक्तीचं करून दिलेलं आहे. एवढंच नाही तर एवढंच नाही तर खऱ्या अर्थानं हुंडा पद्धती असतील, मुलींवर होणारे अत्याचार असतील, या सर्व हे सर्व थांबवण्याचं काम बाबासाहेबांनी संविधान लिहून केलेलं आहे. म्हणून आम्ही बाबासाहेबांना संविधानाचे शिल्पकार म्हणतो आणि म्हणून खऱ्या अर्थानं मला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे संविधानाचे शिल्पकार वाटायला लागतात. सर एवढंच नाही तर बाबासाहेब आंबेडकर एकदा म्हणाले होते, ते एकदा दहावीला त्यांनी खऱ्या अर्थानं ते उत्तेजनार्थ झाले आणि ते राज्यामध्ये प्रथम आले आणि तिथेच त्यांच्या चाळीमध्ये एक तास त्यांचा सत्कार ठेवण्यात आला आणि तिथे जे प्रमुख पाहुणे उप-, उपस्थित होते त्यातल्या त्या एकाने त्यांना गौतम बुद्ध नावाचं पुस्तक दिलं आणि अण्णा आणि बाबासाहेब आंबेडकर म्हणाले होते की जर ते गौतम बुद्धाचं पुस्तक जर माझ्या हातात पडलं नसतं आणि जर ते पुस्तक मी वाचलं नसतं तर खऱ्या अर्थानं आज मला संविधानाचा शिल्पकार म्हणून कोणी ओळखलं नसतं. म्हणजे खऱ्या अर्थानं त्या वेळात बाबासाहेब आंबेडकरांना एवढं मोठं ज्ञान होतं की सर आपण कोणतीही त्यांना ओळ विचारली की ह्या ह्या पानावरची दुसऱ्या पॅरेग्राफ मधली दहावी ओळ काय आहे तर बाबासाहेब आंबेडकर त्यांना सांगत होते. म्हणजे एवढं मोठं ज्ञान त्यांना कुठून आले असेल, कुठून आले असेल का देवानी त्यांना जास्त ज्ञान तर नाही ना दिलं, नाही नाही बाबा हे हुशार आहे, याला जास्त ज्ञान देऊ आपण, यांना कमी देऊ. मग खऱ्या अर्थाने एवढं मोठं ज्ञान कुठून निर्माण झालं तर त्यांच्या परिस्थितीतून निर्माण झालं आणि ती परिस्थिती ओळखून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी होणाऱ्या अन्याय अन्यायावर अन्यायाच्या विरोधात आवाज उठून खऱ्या अर्थानं न्याय मागून संविधान लिहिलं आणि आपल्या आज त्याच संविधानावर आज संपूर्ण आपल्या देशाचा राज्यकारभार चालतो आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणून मला संविधानाचे शिल्पकार वाटायला लागतात. सर एक त्यांच्या जीवनातील एक प्रसंग होता, ज्यावेळेस ते दहावीचा पेपर देऊन घरी वापस येत होते त्यावेळेस त्यांना त्यांचे वडील जेवायला वाढायचे आणि जेवता जेवता बाबासाहेब आंबेडकर त्यांना सहज प्रश्न विचारायचे की बाबा तुम्ही नाही जेवणार? आणि त्यावेळेस मग त्यांचे बाबा उत्तर द्यायचे की भीमराव तुमचं होऊ द्या, तुमचं झालं की मग मी जेवतो. परंतु असंच दोन तीन दिवस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रोज त्यांना प्रश्न विचारायचे आणि त्यांच्या वडिलांचं उत्तर एकच असायचं, भीमराव तुमचं होऊ द्या, तुमचं झाल्यावर मी जेवतो. परंतु एक वेळेस सहज बाबासाहेब आंबेडकरांच्या डोक्यात विचार आला की माझं जेवण झाल्यावर टोपल्यात भाकरी शिल्लक राहत नाही, मग माझे वडील खातात काय, त्यांना भूक नाही का लागत? तर त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी वडिलांना प्रश्न विचारला की बाबा तुम्ही नाही जेवणार? तर बाबांनी पुन्हा तेच उत्तर दिलं की भीमराव तुमचं होऊ द्या, तुमचं झालं की मग मी जेवतो. मग भीमराव म्हणाले बाबा माझं जेवण झाल्यावर टोपल्यात भाकरी शिल्लक राहत नाही, मग तुम्ही खाता काय, तुम्हाला भूक नाही का लागत? त्यावेळेस त्याचे वडील म्हणाले की भीमराव माझी भूक या अन्नानं भागणारी नाहीये, भीमराव माझी भूक या अन्यायानं भागणारी नाहीये, तर माझी भूक तुम्ही मिळवलेल्या ज्ञानानं भागणारी आहे. भीमराव तुम्ही इतके मोठे व्हा, इतके मोठे व्हा की ते मोठेपण बघूनच माझी भूक मिटेल. आणि खऱ्या अर्थानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी करून दाखवलं. आजही अमेरिकेच्या कोलंबिया विद्यापीठाच्या प्रवेशद्वारावर आंबेडकर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा उभा आहे आणि त्याच्या खाली लिहिलंय the symbol of knowledge, म्हणजेच अर्थातच शतकातील सर्वोत्तम विद्यार्थी म्हणजेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आणि खऱ्या अर्थानं म्हणून मला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वाटायला लागतात. सर वाटायला लागतात. जाता जाता एवढंच बोलेल की नको ते चंद्र सूर्य तारे क्षितिज वाट्याला, नभाच्या वाटणेवेळी हवा फक्त पावसाच वाट्याला. मिळाले जाती धर्म पंथ वरवरच्या ढिगाऱ्याने, पण कधीच आला नाही आतला माणूस वाट्याला. आणि संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यासारखा माणूस तुमच्या, माझ्या आणि प्रत्येकाच्या वाट्याला यावा एवढाच माफक आशावाद व्यक्त करते आणि तेच थांबते. मनपूर्वक धन्यवाद.
जोरदार टाळ्या होऊ द्या. खूप छान बोललेले आहे दीदी. तिचा सन्मान या कमिटीचे सदस्य आमचे मित्र प्रणित सरोदे सर यांनी करावा असं मी त्यांना विनंती करतो. या ठिकाणी तृतीय पारितोषिक Namrata Tambe हिला मिळालेलं आहे. तिच्यासाठी थोड्या जोरदार टाळ्या होऊ द्या. यानंतर द्वितीय पारितोषिक.